तर जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपलं M P creation in Marathi या यूट्यूब चॅनलवर। तर मित्रांनो आजचा व्हिडिओ एकदम भारी झालेला आहे आणि व्हिडिओ भारी म्हणजे कसं माहिती आहे का, तुमचं जर एखादं फोटो स्टुडिओचं दुकान असेल किंवा ऑनलाईन इतर ऑनलाईन काही काम करत असाल तुम्ही आणि जर तुम्हाला तुम त्याची ॲडव्हर्टायझिंग करायची असेल तर तुम्ही मित्रांनो हा व्हिडिओ पूर्ण बघा। मी या व्हिडिओमध्ये पूर्ण माहिती दिलेली आहे, तुम्हाला थंबनेल बघून कळलंच असेल मित्रांनो किती भारी व्हिडिओ झालेला आहे। आणि जर मित्रांनो तुम्हाला जर असा बॅनर बनवायचा असेल आणि या जर बॅनरची जर पी एल पी फाईल पाहिजे असेल तर आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये पी एल पी फाईलची लिंक दिलेली आहे। आणि मित्रांनो मी दोन स्टेपमध्ये पासवर्ड बोलून सांगितलेला आहे, पासवर्ड मी मित्रांनो बोलून सांगितलेला आहे दोन स्टेपमध्ये, तर त्यासाठी तुम्ही व्हिडिओ स्किप करून अजिबात बघू नका, तुम्हाला पासवर्ड व्हिडिओमध्ये कुठेही भेटू शकतो। मी तुम्हाला सांगतो मित्रांनो, असा बॅनर आतापर्यंत कोणताही यूट्यूबरने तुम्हाला दिला नसेल, तो मी तुमच्यासाठी घेऊन आलेलो आहे। एकदम कडक अशी फोटोशॉपसारखी डिझाईन बनवलेली मित्रांनो, आणि ती पण मोबाईलमध्ये बनवलेली बरं का, म्हणजे पी सीमध्ये नाही, कम्प्युटरमध्ये कुठंच नाही बनवलेली, मोबाईलमध्येच बनवलेली। आणि मित्रांनो जर तुम्हाला पासवर्ड जर सापडला असेल तर कमेंटमध्ये पासवर्ड टाकू नका। तर मित्रांनो अशा टायमाला यूट्यूबवरती कोणताही यूट्यूबर अशी एडिटेबल पी एल पी file देत नाही, फक्त पी एन जी ॲड करून दाखवतो आणि पी एल पी फाईल पाठवतो। तर मित्रांनो मी तुमच्यासाठी एकदम खतरनाक एडिटेबल पी एल पी file तुम्हाला दिलेली आहे, तर तुम्ही याचा वापर करून घ्या। तुमचा तुम्हाला एखादी ऑर्डर आली असेल तर ऑर्डरचा उपयोग करून घ्या। तुम्हीच पहा मित्रांनो आपण किती एच डीमध्ये एकदम कडक तुमच्यासाठी स्पेशल तुमच्यासाठी आपण पी एल पी फाईल आणलेली आहे मित्रांनो। मित्रांनो तुम्ही यूट्यूबवरती सर्च करून बघू शकता, अशी पी एल पी फाईल तुम्हाला अजूनपर्यंत कोणी दिली नसेल, ती आपण तुमच्यासाठी घेऊन आलेलो आहे मित्रांनो। तर मित्रांनो तुम्हाला पण असा बॅनर बनवायचा असेल आणि या बॅनरची जर पी एल पी फाईल पाहिजे असेल तर आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक दिलेली आहे। मित्रांनो तुम्हाला पण माझ्यासारखे फोटोशॉपसारखे बॅनर डिझाईन जर तुम्हाला तयार करायचे असेल तर तुम्ही आपल्या यूट्यूब चॅनलवरती या, आपल्या चॅनल सबस्क्राईब करून ठेवा आणि आपल्या चॅनलवरचे बाकीचे सगळे व्हिडिओ बघत राहा। पहा मित्रांनो आपण किती खतरनाक आतापर्यंत कोणीच असे बॅनरची पी एल पी फाईल तुम्हाला फ्रीमध्ये यूट्यूबवरती दिलेली नाही, ती आपण आणलेली.
मित्रांनो कोणी पासवर्ड कमेंट करू नका.
कडकमध्ये एकदम पी एल पी फाईल तुम्हाला प्रोव्हाइड केलेली आहे। तर मित्रांनो तुम्ही व्हिडिओ स्किप करू नका, कारण व्हिडिओमध्ये
दोन स्टेपमध्ये पासवर्ड दिलेला आहे. तुम्हीच बघून मला कमेंटमध्ये सांगा आतापर्यंत अशी तुम्हाला पी एल पी फाईल कोणी दिलेली आहे का नाही.
तर मित्रांनो मी माझ्या मानाने तर तुमच्यासाठी एकदम नवीन नवीन कडक एच डीमध्ये तुमच्यासाठी बॅनर बनवून पी एल पी फाईल तुम्हाला देत असतो। तर मित्रांनो तुम्हाला याच नाही तर तुम्हाला ज्या पण पी एल पी फाईल पाहिजे असेल तर आपल्या यूट्यूब चॅनलला या व्हिडिओला कमेंट करून सांगा। तर मित्रांनो तुम्ही मला आतापर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून टाका बरं। आणि मित्रांनो तुम्हाला जर पासवर्ड सापडला तर पासवर्ड तुम्ही कमेंट करू नका। किती भारी आपण तुमच्यासाठी पी एल पी फाईल आणलेली मित्रांनो। तर लगेच मित्रांनो आपल्या चॅनलला सबस्क्राईब जर केलं नसेल तर सबस्क्राईब करून टाका आणि एक लाईक करून टाका मित्रांनो। आणि मित्रांनो कृपया करून कोणी पासवर्ड कमेंट करू नये। तर मित्रांनो आपण एकदम विषय हार्ड बॅनर बनवलेला आहे। तर मित्रांनो तुम्हाला हे हा बॅनरची पी एल पी फाईल तुम्हाला जर पाहिजे असेल तर आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक दिलेली आहे। तर मित्रांनो तुम्हाला जर माझे व्हिडिओ आवडत असेल तर तुम्ही लाईक आणि कमेंट करायला विसरू नका। मित्रांनो जर तुम्हाला पासवर्ड सापडला असेल तर पासवर्ड कोणी कमेंट करू नका।
आणि मित्रांनो हे झाल्यानंतर आपण एवढा भारी असा डायलॉग लावलेला आहे, बोललो होतो ना गुलाल आपलाच असणार, हा डायलॉग इथं एकदम भारी मित्रांनो ट्रेनिंगला चालू असलेला डायलॉग आहे आणि हाच डायलॉग मी इथं मित्रांनो घेतलेला आहे।
आणि मित्रांनो दुसऱ्या पासवर्डसाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, पासवर्ड कुणी मिस करू नका, कारण तुमच्या खूप कमेंट येतात मला पासवर्ड भेटला नाही, पासवर्ड भेटला नाही। तुम्ही मित्रांनो व्हिडिओच पूर्ण बघत नाही तर तुम्हाला पासवर्ड कुठून भेटेल। व्हिडिओ पूर्ण बघा मित्रांनो, बिगर स्किप करता. व्हिडिओ स्किप करून अजिबात बघू ना तुम नका, तुमचा पासवर्ड मिस होईल मित्रांनो। मित्रांनो आपला पहिला पासवर्ड आहे पन्नास।
तर मित्रांनो माझी तुम्हाला एक रिक्वेस्ट आहे, जर कोणी यूट्यूबर असेल, यूट्यूबवरती तुमचा एडिटिंगचा चॅनल असेल आणि तुम्ही जर माझी E P L P file use करून तुम्ही जर यूट्यूबवर यूट्यूबवरती अपलोड करत असाल तर असं काही करू नका मित्रांनो, कारण तुम्ही E P L P file फक्त तुमच्या पर्सनल यूजसाठीच करा आणि तुमच्या ऑर्डर्ससाठी करा, कारण ई पी एल पी फाईलचा यूज तुम्ही यूट्यूबवरती टाकू शकत नाही।
तर मित्रांनो तुम्ही अजून पण आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करून टाका मित्रांनो, जेणेकरून तुम्हाला माझे नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत रोज येत राहील। मित्रांनो आपला दुसरा पासवर्ड आहे शंभर।
तर मित्रांनो तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि नवीन असाल तर सबस्क्राईब करा। तर मित्रांनो आपण भेटूया पुढच्या एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत आपल्या चॅनलवरचे बाकीचे व्हिडिओ बघत राहा आणि अशाच पद्धतीने मराठी भाषेमध्ये banner editing शिकत राहा।